नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 9,975, जास्तीत जास्त दर 9,975 आणि सर्वसाधारण दर 9,975 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 8,150, जास्तीत जास्त दर 8,150 आणि सर्वसाधारण दर 8,150 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 6,250, जास्तीत जास्त दर 7,325 आणि सर्वसाधारण दर 7,325 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 6,000 आणि सर्वसाधारण दर 6,000 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 7,000 आणि सर्वसाधारण दर 6,500 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1,571 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 8,000 आणि सर्वसाधारण दर 7,200 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 7,732 क्विंटल, कमीत कमी दर 5,630, जास्तीत जास्त दर 6,625 आणि सर्वसाधारण दर 5,800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 5,500, जास्तीत जास्त दर 5,650 आणि सर्वसाधारण दर 5,550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 8,313 क्विंटल, कमीत कमी दर 5,400, जास्तीत जास्त दर 6,100 आणि सर्वसाधारण दर 5,750 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 5,400, जास्तीत जास्त दर 5,600 आणि सर्वसाधारण दर 5,500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 5,330, जास्तीत जास्त दर 5,600 आणि सर्वसाधारण दर 5,400 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 5,250, जास्तीत जास्त दर 5,650 आणि सर्वसाधारण दर 5,450 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 1,346 क्विंटल, कमीत कमी दर 5,180, जास्तीत जास्त दर 5,530 आणि सर्वसाधारण दर 5,355 रुपये प्रति क्विंटल.
नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1555 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5595 आणि सर्वसाधारण दर 5471 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 5200 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 4391 क्विंटल, कमीत कमी दर 4975, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6035 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5565 आणि सर्वसाधारण दर 5365 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024ला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले दर पुढीलप्रमाणे आहे. पिंपळगाव बसमत पालखेड बाजार समिती जात हायब्रीड, आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 5352, जास्तीत जास्त दर 6502 आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1571 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 8150, जास्तीत जास्त दर 8150 आणि सर्वसाधारण दर 8150 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 9975, जास्तीत जास्त दर 9975 आणि सर्वसाधारण दर 9975 रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 5186, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 6301 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5550 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 6250, जास्तीत जास्त दर 7325 आणि सर्वसाधारण दर 7325 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 15 मार्च 2024ला एकूण आवक होती 41,373 क्विंटल आणि आज दिनांक 18 मार्च 2024ला एकूण आवक आहे 52,783 क्विंटल, म्हणजे इथे 11,410 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 15 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर होता 9800 रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक 18 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर आहे 9975 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे इथे 175 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.